कोल्हापूर जिल्ह्यात अल्पवयीन मुलांकडून वाहन चालवण्याच्या प्रकारावर गोकुळ शिरगाव पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. विमानतळ रोड परिसरात एका अल्पवयीन मुलाला वाहन चालवताना पकडण्यात आलं असून त्याच्या पालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईनंतर परिसरातील पालकांना चांगलाच धडा मिळाला आहे. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत अल्पवयीन मुलांकडून वाहन चालवण्याच्या वाढत्या प्रकारांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. 20 ऑक्टोबर रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजता विमानतळ रोड उजळाईवाडी इथं पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांनी अल्पवयीन मुलगा MH 09 GR 4881 क्रमांकाचं वाहन चालवताना पकडला गेला. या प्रकरणी पोलीस हवालदार SB कुंभार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्या मुलाला वाहन चालवण्यास दिल्याबद्दल त्याच्या पालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक TJ Magdum यांच्या पथकानं केली आहे. या कारवाईमुळे अल्पवयीन मुलांना वाहन चालवू देणाऱ्या पालकांमध्ये आता सावधगिरीचा इशारा पोहोचला आहे.